नमस्कार. neet admit card नेमके कधी येतील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण कंपेअर करूया 2023, 2024 आणि 2025ला. 2023मध्ये काय झालं होतं, नोटीस आली होती 6 मार्चला neet फॉर्म भरण्यासंबंधीची. हेच जर 24 आपण बघितलं तर नोटीस आली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये 9 फेब्रुवारीला आणि यावर्षी नोटीस आली ती 7 फेब्रुवारीला. आपल्या सर्वांना ते माहिती आहेच. आपण हे एका टेबलनुसार बघूया. डेट आहे 2023ची, 6 मार्चला NTAनं नोटीस पब्लिश केली neet चे ॲप्लिकेशन भरण्यासंबंधी. 2024मध्ये 9 फेबला नोटीस आली आणि यावर्षी 7 फेबला नोटीस आली. आता यानंतर ज्यावेळेस समजा NTAनं neet चे फॉर्म भरण्यासंबंधी नोटीस पब्लिश केली, सर्वांनी फॉर्म भरले. आता नंतर शेड्यूल एक्सटेंड सुद्धा होत असतं. 2024मध्ये शेड्यूल एक्सटेंड झालेलं होतं, पण यावर्षी शेड्यूल अजून तरी एक्सटेंड झालेलं नाही. पण करेक्शन विंडो ओपन झाली, तशी 23मध्ये सुद्धा ओपन झाली होती, 24मध्ये सुद्धा ओपन झाली आणि 25मध्ये सुद्धा ओपन झाली. तर ती नेमकी कशा पद्धतीनं, तर ते एकदा आपण बघूया. आता हे शेड्यूल्ड आहे की जे आपल्याला फॉर्म भरण्यासंबंधीचं होतं, 6 मार्च ते 6 एप्रिल 2023चं होतं, एक महिना मिळाला होता. त्यानंतर 24मध्ये परत एक महिना मिळाला, 9 फेब्रुवारी ते 9 मार्च, आणि यावर्षी सुद्धा जवळपास आपल्याकडं एक महिना कालावधी होता, 7 फेब ते 7 मार्चपर्यंत. हेच आपण एका टेबलमध्ये या ठिकाणी बघतोय. बघा, 6 मार्च ते 6 एप्रिल 2023चा हा कालावधी होता, 2024मध्ये 9 फेब्रुवारी ते 9 मार्च होता आणि हेच 25मध्ये 7 फेब ते 7 मार्च होता. जवळपास सर्व वर्षी एक एक महिन्याचा वेळ NTAनं आपल्या स्टुडंटला दिलेला दिसतो. यानंतर जर समजा आपण करेक्शनचा विचार केला, 2023मध्ये हे करेक्शन 8 एप्रिलला नोटीस आलेली होती, 2 दिवस करेक्शन झालेले होते. 24मध्ये नेमकं काय झालेलं होतं तर 13 मार्चला नोटीस आली, पण करेक्शन सुरू झाले 18 मार्च आणि 20 मार्च या दरम्यान. नोटीस 13 मार्चची होती. 25मध्ये नेमकं काय झालेलं आहे तर 6 मार्चला नोटीस आलेली होती यावर्षीची आणि करेक्शन हे 9 मार्च आणि 11 मार्च या दरम्यान आपण केलेत. सर्वांनी ज्यांचं करेक्शन होतं त्या सर्वांनी ते करेक्शन केलेले आहेतच. आता तसा अपडेटेड व्हिडिओ आपण अकॅडमीला एक अपलोड केलेला होताच. बघा, करेक्शन नोटीस 2023मध्ये 8 एप्रिल 10 एप्रिल 2 दिवस मिळाले, 24मध्ये सुद्धा 2 दिवस मिळाले, 25मध्ये सुद्धा 2 दिवस मिळाले. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की आता आपल्याला ॲडमिट कार्ड नेमकं कधी मिळणार, तर या संबंधी आपण थोडं एक्झामचं अपडेट बघूया. काय झालेलं होतं 2023मध्ये neet ची एक्झाम कधी होती, 24मध्ये कधी होती, 25मध्ये कधी होती. तुम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये एक व्हिडिओ आहे, तर तो नक्की बघून घ्याल. बघा काय काय झालेलं आहे, तर एक्झाम डेट ही 7 मेला होती, संडे होता 2023मध्ये.
त्यानंतर 2024मध्ये 5 मे संडे असतो, पहिला जो संडे येईल मे मंथचा तर तो हा संडे आहे. आता 25मध्ये काय होणार, तर 4 मेला आपली एक्झाम आहे, तर त्या दिवशी सुद्धा संडेच आहे. आता ॲडमिट कार्ड, आपण ॲडमिट कार्डची वाट बघतोय. ॲडमिट कार्डबद्दल नेमकं काय अपडेट आपल्याला करता येईल बघा. बघा आता मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी नेमकं काय झालेलं आहे. ॲडमिट कार्डची नोटीस 2023मध्ये 3 मेला आलेली होती. यानंतर इकडे 2024मध्ये 1 मेला आलेली होती. थोडक्यात मे महिन्यामध्ये एक्झाम आणि मे महिन्यामध्येच ॲडमिट कार्डची नोटीस आलेली. पण आता यावर्षी 4 मेला एक्झाम आहे, थोडी अगोदर आहे. आपण 23चा आणि 24चा जर विचार केला तर 4 मेलाच एक्झाम आहे आपली. तर नोटीस नेमकी कधी येऊ शकते, तर तुम्ही सुद्धा आता लगेच एक कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ॲडमिट कार्डची नोटीस 3 मेला आलेली 2023मध्ये, एक्झामच्या 4 दिवस अगोदर. इथं बघा 24मध्ये ही 4 दिवस नोटीस आलेली 1 मेला, कारण 5 मेला एक्झाम होती. हे इकडे क्वेश्चन मार्क आहे, आपली एक्झाम 4 मेला आहे. तुम्हाला काय वाटतं नोटीस नेमकी कधी येऊ शकते? यावरून लगेच आपण एक टेंटेटिव्ह आपल्याला कळू शकतं की नोटीस कधी येईल. दिलेली इन्फॉर्मेशन जर समजा अशीच अजून तुम्हाला अपडेटेड बघायची असेल, नवीन नवीन अपडेट येणार आहे, तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.